श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, या अनंत चतुर्थीनंतर तुमच्या आयुष्यात गडबड नाही तर एक महाविस्फोट होणार आहे. तुम्हाला जपून नाही तर अधिक आत्मविश्वासाने वागावे लागेल, कारण अनंत चतुर्थीनंतर तुमच्या आयुष्यात एक असा महाकाय धनुष्यबाण येणार आहे जो आजपर्यंत कुणीही पाहिला नाही. हा धनुष्यबाण म्हणजे ब्रह्मांडाने तुमच्यासाठी एक अद्भुत असा संयोग तयार केला आहे, जो 70 वर्षातून अनेकदा घडतो आणि तो या अनंत चतुर्थीनंतर तुमच्या आयुष्यात येणार आहे. या महासंयोगामुळे तुमच्या आयुष्यात आनंद, भीती आणि विजयाचे वादळ येणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर सर्व ब्रह्मांडाने तुम्हाला इथपर्यंत पोहोचवले आहे. ही काही सामान्य गोष्ट नाही मित्रांनो, कारण तुमच्या दुःखाचा आणि संघर्षाचा अंत आता जवळ आला आहे. तीन दैवी शक्ती तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाचे संकेत देत आहेत आणि दोन व्यक्ती तुमच्या यशाच्या मार्गात अडथळा आणत आहेत. हे सर्व रहस्य मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या नशिबाचा हा अध्याय शेवटपर्यंत नक्की बघा. मेष राशीच्या जातकांनो, आजवर तुम्ही ज्या वेदना, अनुभवाचा, पराभवाचा अनुभव घेतला आहे तो काळ आता कायमचा संपणार आहे. तुमच्यातील अग्नी शांत करण्यासाठी बाहेरील शत्रूंनी अनेक प्रयत्न केले, पण तुमच्यातील ऊर्जा कधीच संपली नाही. आतापर्यंत तुमच्या मार्गात आलेले प्रत्येक अडथळ्याने तुम्हाला केवळ थांबवलेच नाही तर तुमच्या आत्मविश्वासाला सुद्धा धक्का दिलाय. पण आता या सर्व दुःखाचा, संघर्षाचा अंत होत आहे. तुमच्यावर आलेली प्रत्येक आपत्ती, प्रत्येक अपयश हे केवळ एका मोठ्या दैवी योजनेचा भाग होते. तुम्ही या लढाईत कधीच एकटे नव्हतात. अदृश्य शक्तींनी तुम्हाला प्रत्येक संकटापासून वाचवले आहे, कारण तुम्ही त्यांच्यासाठी एक विशेष योद्धा होतात. तुमच्या शत्रूंनी कितीही प्रयत्न केले तरी ते तुम्हाला कधीच पूर्णपणे हरू शकले नाहीत. आता तुमच्या आयुष्यात अखेरची लढाई संपली आहे. तुमच्यातील सुप्त शक्ती आणि ऊर्जा आता मुक्त झाली आहे. आता तुमचा विजय निश्चित आहे मित्रांनो. तुमच्या आयुष्यात आता फक्त यश, समृद्धी आणि आनंद असेल, कारण तुमच्या धैर्याचे आणि लढवय्येपणाचे दैवी फळ देण्याची वेळ आली आहे. कुंभ मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या नशिबातील हा चमत्कार केवळ योगायोग नाही, ही कुठलीही सामान्य घटना नाही, तर हा ब्रह्मांडातील एक असाधारण आणि अत्यंत शक्तिशाली महासोहळा आहे, जो अनेक दशकातून एकदाच मिळतो. अनंत चतुर्थीच्या नंतर लगेच ग्रह आणि नक्षत्राची अशी एक अनोखी मांडणी तयार होते, ज्यातून निर्माण होणारी ऊर्जा थेट तुमच्या नशिबाच्या दिशेने येईल. हा केवळ ग्रहयोग नाही तर हा एक अनंत विजय योग आहे मित्रांनो, जो नियतीने तुमच्यासाठी तयार केलेला आहे. हा एक सुवर्ण क्षण आहे. हा योग तुमच्यातील नैसर्गिक आक्रमकता आणि ऊर्जेला एक दैवी स्वरूप देईल. आतापर्यंत तुमच्या मार्गात आलेले सर्व अडथळे, शत्रू या ऊर्जेसमोर टिकू शकणार नाहीत. तुमच्या नशिबाची दोरी आता साक्षात नियतीच्या हातात आहे आणि ती तुम्हाला एका अशा शिखरावर घेऊन जाईल जिथे आजपर्यंत कुणीही पोहोचलेलं नाही. हा अनंत विजययोग तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे एका क्षणात उजळेल आणि तुमच्या मार्गातील प्रत्येक अडथळा जळून खाक होईल. हा ग्रहयोग तुमच्या आयुष्यात गेल्या अनेक वर्षापासून अडकून पडलेली प्रत्येक गोष्ट पुन्हा सुरू करेल. तुमच्यात अडकलेले पैसे, रखडलेली कामे आणि प्रगतीतील प्रत्येक अडथळा या दैवी ऊर्जेसमोर नाहीसा होईल. मेष राशीच्या जातकांनो, तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या मार्गातील प्रत्येक दगड आपोआप बाजूला सरकत आहे, कारण हा ग्रहयोग तुमच्यासाठी धनवृद्धीचे भव्य द्वार उघडेल. तुम्हाला अचानक आणि अनपेक्षित मार्गाने धनलाभ होईल. तुमच्या मेहनतीला आता असे फळ मिळेल जे तुम्हाला एका रात्रीत करोडपती बनवू शकते. संपत्ती केवळ पैशाच्या रूपातच नव्हे, तर तुमच्यासाठी नवीन संधी, नवे सौदे, मोठे सौदे आणि महत्त्वाच्या ओळखीच्या रूपातही येईल. तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता, विचार, चिंता या ग्रहयोगाच्या प्रभावाने दूर होणार आहे. तुम्हाला अशी मानसिक शांतता मिळेल जी आजवर कधीही मिळाली नाही. तुमच्या आत्म्याला एक अशी ऊर्जा मिळेल ज्यामुळे कधी तुम्ही अधिक सकारात्मकता आणि प्रभावीपणे निर्माण होऊ शकाल. मित्रांनो, हा ग्रहयोग तुमच्यावर नजर ठेवणाऱ्या आणि तुमच्यावर प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या सर्व नकारात्मक शक्ती आणि शत्रूला पराभूत करणारा आहे. या सर्व योजना निष्फळ ठरतील मित्रांनो. त्यांच्या योजना त्यामुळे तुमच्यावर कोणतीही वाईट नजर पडणार नाही. आणि हा महाग्रहयोग तुमच्या आयुष्यात असा एक क्षण आणेल जो तुम्हाला एका रात्रीत दुःखातून बाहेर काढून यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. हा केवळ एक संकेत नाही, तर तुमच्या आयुष्यातील एका नव्या तेजस्वी आणि यशस्वी पर्वाचा आरंभ आहे. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या नशिबाच्या मार्गात आता कोणताही मोठा अडथळा नाही, पण एक शेवटची आणि सर्वात मोठी परीक्षा अजून बाकी आहे. आतापर्यंत आम्ही तुम्हाला विश्वातील दैवी शक्तीबद्दल सांगितले, पण तुमच्या सर्वात मोठ्या शत्रूशी तुमच्यावर हल्ला करण्याची बाहेरील शक्ती वापरलेल्या नाही, तर तो तुमच्या सर्वात जवळचा व्यक्ती आहे. तुमच्या विश्वासाच्या पडद्याआड लपून तुमच्या स्वप्नावर वार करू पाहतोय. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक यशामागे, तुमच्या प्रत्येक दुर्दैवी क्षणामागे याच व्यक्तीचा हात आहे. मित्रांनो, त्याने तुमच्यातील प्रचंड ऊर्जा, आत्मविश्वास हळूहळू कमी केलाय. तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ पोहोचता, त्याने तुम्हाला मागं खेचलंय आणि तुम्हाला त्याची कल्पना सुद्धा आली नाही. हा शत्रू तुमच्यावर कधीच थेट हल्ला करत नाही. तो तुमच्या मार्गात असे अडथळे निर्माण करतो ज्यामुळे तुम्हाला वाटेल की हे सर्व काही तुमच्या विरोधात आहे. आता ती वेळ आली आहे मित्रांनो, जेव्हा तुम्हाला त्याचा मुखवटा काढून टाकावा लागेल. हा शत्रू तुमच्यावरती सतत टीका करतोय, तुमच्या कामाचे कौतुक कधीच करत नाही आणि तुम्हाला सतत निराश करतोय. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या समृद्धीच्या प्रवासाला पूर्णपणे सुरू होण्यापूर्वीच तुम्हाला ही नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमच्यापासून दूर करणे हे तुमच्या शांततेसाठी आणि तुमच्या यशासाठी सर्वात मोठं पाऊल असणार आहे. कारण जोपर्यंत हा काटा तुमच्या आयुष्यात असेल तोपर्यंत तुम्ही तुमच्या खऱ्या नशिबापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. या व्यक्तीला तुमच्या आयुष्यातून कायमचे काढून टाका.
मेष राशीच्या आत आणि आजूबाजूला एक सकारात्मक ऊर्जेचे जाळे निर्माण करेल, जे तुमच्या इच्छाशक्तीला बळ देईल आणि तुमच्या ध्येयाच्या मार्गातील सर्व अडथळे तुमचे दूर करेल. त्यासोबतच मित्रांनो, ही जी तुम्हाला एक उपाय सांगतोय तो खूप महत्त्वाचा आहे. वड वृक्षाची आराधना, जसं की वड हे अमरत्व आणि स्थिरतेचे प्रतीक मानले जाते. अनंत चतुर्दशीला वड वृक्षाची पूजा केल्याने तुमचे आयुष्य स्थिर समृद्ध बनते. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून कोणत्याही वड वृक्षाच्या मुळाशी पाणी अर्पण करा आणि त्यानंतर श्री विष्णूचे स्मरण करून 14 वेळा वृक्षाची प्रदक्षिणा घाला. प्रत्येक प्रदक्षिणा करताना तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा दूर होत आहे अशी प्रार्थना करा. मित्रांनो, त्यासोबतच या अनंत चतुर्दशीला 14 वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या वस्तू अनंत चतुर्दशीच्या दिवशी जोडलेल्या आहेत. तुम्ही 14 प्रकारची धान्य, तांदूळ, गहू, दूध, साखर, मिठाई, फळे किंवा कपडे अशा 14 वेगवेगळ्या वस्तूचे दान करू शकता. हे दान कोणत्याही मंदिराच्या बाहेर बसलेल्या गरजूंना किंवा आश्रमामध्ये करू शकता. हे दान तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडणारे असतील आणि तुमच्या घरात धन समृद्धीचा अखंड प्रवाह सुरू होईल. मेष राशीच्या योद्ध्यांनो, तुमच्या नशिबाच्या प्रवासात सर्वात मोठा विजय आता अगदी जवळ आलाय. तुम्ही ज्या कठोर संघर्षातून आणि वेदनेतून जात होतात तो काळ आता अशा यशात संपत आहे ज्याची कधी तुम्ही कल्पनाही केली नव्हती. तुमच्यासाठी नियतीने हे भव्य द्वार उघडलं आहे. हे थेट अशी समृद्धीच्या मार्गावर येऊनच जाते जिथे तुमच्या प्रत्येक स्वप्नाला वास्तवता मिळेल. तुमच्यातील ऊर्जा, दृढ निश्चय आता तुमच्या सर्व यशाचे सर्वात मोठे शस्त्र बनतील. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय, तुम्ही टाकलेले प्रत्येक पाऊल तुम्हाला फक्त यशाच्या दिशेने घेऊन जाईल. तुमच्या मार्गात आलेले सर्व अडथळे आता वाफेसारखे नाहीसे होतील. तुमच्या प्रयत्नांना असे यश मिळेल की तुम्ही एका रात्रीत करोडपती व्हाल. तुमच्या बँकेतील संपत्ती केवळ एक आकडा नसून ती तुमच्या धैर्याची आणि कठोर परिश्रमाची साक्ष असेल. आता तुम्ही केवळ श्रीमंत होणार नाहीत मित्रांनो, तर तुम्ही एक असे आयुष्य जगाल जिथे प्रत्येक चिंता आणि अडचण तुमच्यापासून दूर राहील. तुमच्यावर आलेली ही दैवी वरदान तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याची आणि मानसिक शांततेची खरी अनुभूती देतील. हा केवळ भाग्याचा उदय नाही मित्रांनो, तर तुमच्या संपूर्ण अस्तित्वाचा आणि तुमच्या कुटुंबाचा विजय आहे. तुम्ही तुमच्या नशिबाचे शिल्पकार आहात. हा प्रवास तुम्हाला केवळ धनवान बनणार नाही, तर तुमच्या आत्म्याला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जाईल. तुमचं नशीब आता तुमच्या हातात आहे आणि तुम्ही स्वतःला तुमच्या सुवर्णयुगाच्या शिखरापर्यंत उभं केलेले पाहताल. मित्रांनो, तुमच्या आयुष्याचा हा सुवर्ण काळ आता खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे आणि तुम्ही तुमच्या नशिबाचे स्वतः शिल्पकार आहात. तुम्हाला ही माहितीपूर्ण व्हिडिओ आयुष्याला बदल करणारा माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रामध्ये शेअर करा, कमेंटमध्ये जय गणपती बाप्पा मोरया, बाप्पा कृपा राहू द्या असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याला वक्रतुंड महाकाय आशीर्वाद देतील आणि तुमच्यावरती नकारात्मक ऊर्जा कमी करतील. शेवटी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. भेटूया उद्याला अशाच एका नवीन मेष राशीच्या व्हिडिओमध्ये.